Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ज्या घरामध्ये या तीन भाज्या खाल्ल्या जातात तिथे कायम पैसा येत राहील, लक्ष्मीचा कायम वास राहील. तर अशा कोणत्या त्या तीन भाज्या आहेत ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, आपण सर्वजण ह्या भाज्या नेहमी जेवणामध्ये याचा आपण वापर करत असाल, परंतु तुम्हाला माहीत नाही की ह्या भाज्या इतक्या महत्त्वाच्या कशा काय आहेत. या भाज्या जर तुम्हाला माहीत झाल्या की ह्या भाज्यांमुळे आपल्या घरामध्ये धन येणार आहे, सुख समृद्धी येणार आहे, आपले संकटे अडचणी ह्या दूर होणार आहेत, तर नक्कीच तुम्ही ह्या भाज्यांचं सेवन अवश्य कराल. जर तुम्ही या तीन भाज्यांचे सेवन करता तर तुमच्या घरात धनाचा कधीही कमी राहणार नाही. घरात नेहमी सुख शांती समृद्धी नांदेल. पण ह्या भाज्या ठराविक वारी खायच्या आहेत तरच तुम्हाला याचे फळ आहे ते प्राप्त होणार आहे. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे पण खास पदार्थ प्राप्त होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत नाहीत, तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारची फळे आणि भाज्यांना या भूतलावर उगवलेले आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपली भूक मिटवण्याचे काम करतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले प्रत्येक फळभाज्यांना जर तुम्ही ग्रहण करता तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याही प्रकारचे शारीरिक अशक्तपणा येणार नाही, प्रोटीनची कमी होणार नाही, तसेच तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजे तवाने फुलत राहील. वास्तुशास्त्राच्या मध्ये फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहे. त्याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करतात, ज्याच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही. धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या शरीरामध्येही तुम्हाला कधी प्रोटीनची व व्हिटॅमिनची कमी पाहण्यास मिळणार नाही. मित्रांनो, आज तुम्हाला मी वनस्पती ज्ञान आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्री हरी विष्णूंचाही आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. सर्वप्रथम सांगायचं झालं तर बघा, तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील, समस्या असतील, त्या तुमच्या मार्गातून निघून जातील. तसेच तुम्हाला तुमच्या इष्ट देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल.
तुमच्या जीवनात तुम्हाला कधीही संकटे, अडचणी, समस्या ह्या देखील येणार नाही. तर बघा, प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करत असतो. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्व अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु बघता पाहिलं गेलेलं आहे, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्याने फक्त काहीच प्रोटीनची पूर्ती तुमच्या शरीराची होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले गेले आहे आणि जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करता तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा होईल, जसे की तुमच्या शरीराची प्रोटीन, व्हिटॅमिन, आयरनची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल. तुमचे शरीर खूपच जास्त धष्टपुष्ट होऊन जाईल आणि रोगांपासून मुक्ती मिळेल. आता दुसऱ्या बाजूने याचे तांत्रिक ज्ञान असे सांगते, जर तुम्ही या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदाही करता तर तुम्हाला श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजे जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल, घरामध्ये धन येण्याची कमी झाली आहे, घराची बरकत होत नाही, तर श्री महालक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हींपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दारिद्र्यता, परेशानी या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधी रुपयाची कमी असणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मीकडून प्राप्त होईल. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला आहे तर तोही श्री हरिविष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. तसेच शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्यावर आपला हात ठेवला तर कोणी तुमच्यावर किती मोठी काळी जादूटोणा करून ठेवली असेल तर ते सर्व काही नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचं आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी याचे सेवन तुम्हाला करायचे आहे, ज्या दिवसाच्या बाबतीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. खूप अशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण यामुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या अडचणी असतील तर त्या दूर होतील. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगण्यात जात आहे त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी. तर रताळ्याची भाजी असते, यामध्ये आयरन खूपच जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमित रूपात आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करता तर याने एका बाजूने तुमची सर्व ग्रह खूपच अधिक मजबूत बनतात, तुमच्यावरील दारिद्र्यता, गरिबी निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते त्यामध्ये श्री लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि यात श्री लक्ष्मीचा वासही मानला गेलेला आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांना हे बाब माहीत नसेल, परंतु भक्त वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे की ज्या पण व्यक्ती आठवड्यातून फक्त एकदा या रताळ्याच्या भाजीला जर घरात बनवले तर तिच्यावरील गरिबी, दारिद्र्यता ही कायमची दूर होईल व लक्ष्मी मातेचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होईल. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन व व्हिटॅमिन मिळेल आणि दुसरीकडे तुम्हाला श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल. तसेच शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे आणि तेही रात्रीच्या वेळी. रात्रीचे रताळ्याची भाजी खाण्यास शुभ मानले गेले आहे, त्यामुळे तुम्ही रताळ्याची भाजी अवश्य खा किंवा तुम्ही रताळी आहे तर ती उकडून देखील खाऊ शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर मग तुम्ही त्याची भाजी देखील बनवू शकता. कारण जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधी धनाची कमी होत नाही, कारण शुक्रवारचा दिवस श्री माता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. आपण रताळ्याची भाजी महाशिवरात्र आणि आषाढी एकादशीच्या दिवशी फक्त खातो. दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला मी सांगणार आहे ती म्हणजे भोपळ्याची भाजी. तर भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी मानली गेली आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन असतात. आयुर्वेदिकांच्या जाणकारांच्या मते असं मान्य केले आहे की आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारचे रोगही एकदम बरे होऊन जातात. शरीराच्या किती प्रकारच्या पोटाचे कमीला भरून काढते ही भोपळ्याची भाजी. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21च्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिलेले आहे की जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करता तर तुमच्या घरामध्ये जे धनाचे आगमन होत आहे ते खूपच वेगाने होत जाते. जर तुम्ही लोक धंदा, व्यापार, दुकान चालवित असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी लाईन लागेल व तुम्हाला तुमच्या धंद्यात ऑर्डरी भरपूर मात्रात येऊ लागतील. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची जी आवक आहे ती वेगाने होत जाते. तर होऊ शकेल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. हे वनस्पतीशास्त्राच्या अनुसार खूपच शुभ मानले गेलेले आहे. तर काही जणांना भोपळ्याची भाजी आवडत नाही तर त्यांनी भोपळ्याचा हलवा केला तरी देखील चालेल, कारण हलवा ही लहान मुले देखील भरपूर प्रमाणात खात असतात. तुम्हाला शक्य असेल तर हलवा तुम्ही नक्कीच बनवून बघा. तसेच तिसऱ्या भाजीच्या बाबतीत तुम्हाला जे मी आता सांगत जात आहे तर याच खूपच कमी लोक जाणत असतील. मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेल्या सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे 4 प्रकारच्या डाळींना वापरून, म्हणजेच यामध्ये बघा तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ व थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून त्यांना उन्हात वाळवतात. या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये 17 प्रकारचे व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रा येत असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वाचे भंडार मानले गेले आहे, तर याच्या डाळीत श्री हरी विष्णूंचा वास असल्याने मानले जाते. हिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारचा दिवस श्री हरी विष्णूंचा व सूर्यदेवतेचा मानला जातो. याचे सेवन केल्याने तुमचा सूर्यग्रह देखील मजबूत होतो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनाचे जे नवग्रह आहेत ते तुमची नेहमी साथ देतील. सोबतच तुमचा गुरुग्रहही मजबूत बनेल आणि श्री हरिविष्णूंचा ज्या पण व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो तर अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते. म्हणजेच एकदम पण कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुम्ही धंदा, व्यापार, नोकरी करत असाल तर तुम्हाला अचानक उन्नती पाहण्यास मिळेल. आणि मित्रांनो, येथे आपणास मी हे आवर्जून सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार श्री लक्ष्मीच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्री हरिविष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. तर बघा, हे सांडगे आहेत, तर हे तुम्ही तळून देखील खाऊ शकता किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही भाजी देखील बनवू शकता. परंतु काहींना जर भाजी आवडत नसेल तर त्यांनी तळून देखील खाल्ले तरी देखील चांगलं आहे. चौथी भाजी सांगणार आहे, तिच्याविषयी तुम्हाला सांगण्यात जात आहे. तरीही हे पाने आहेत ज्याचा तुम्हाला जेवणात भरपूर वापर करावा लागेल. तर ती आहेत कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरता तर वनस्पती शास्त्रांच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे, जो पण कढीपत्त्याचा वापर करतो त्याच्या जीवनामध्ये जे पण शत्रू आहेत आणि शत्रू जर त्याचे नुकसान करू इच्छितात तर ते त्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. जर कोणी असे करू इच्छिते तर उलट त्याचे नुकसान होईल. असे मानले जाते की कढीपत्ता लोकांच्यावरील अशा काळाला बाजूला करतो ज्याच्यावर खूपच अधिक समस्या सुरू आहेत. असे मानले जाते की कढीपत्त्याचे जे रूप असते यावर श्री महादेवांचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थात साक्षात काळ ही तुमची काहीच बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधी हार्ट अटॅक येत नाही, कारण याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होते आणि या गोष्टीला विज्ञानात सिद्धही केले गेले आहे. तसेच ज्या लोकांना ॲसिडिटीचा खूप त्रास आहे तर त्यांनी देखील ही जी पानं आहेत कढीपत्त्याची पानं रोज सकाळी अनोशापोटी चघळून खाल्ली तरी देखील त्याची ॲसिडिटी पूर्णपणे बरी होऊन जाते. तर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये कढीपत्त्याचा वापर हमखास करा, कारण कढीपत्ता हा जास्त महागही नाही, परंतु याचा जे उपाय आहेत, याचे जे फायदे आहेत तर खूप सारे फायदे याचे आहेत. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता हा आवर्जून टाका, यामुळे तुम्हाला महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होईल.
तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या तीन भाज्या आहेत. तर तुम्हाला ज्या ज्या वारी सांगितलेल्या आहेत त्या त्या वारी तुम्ही ह्या भाज्यांचं सेवन अवश्य करा. तुमच्यावर धनाचा वर्षाव होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, तसेच श्री हरी विष्णूंचा देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.